सध्याच्या काळात पत्रकारितेचं स्वरूप बदलत चाललंय. डिजिटल मीडियाचा प्रभाव दिवसेंदिवस वाढतोय. ग्रामीण पत्रकारांना पत्रकारितेवर उदरनिर्वाह करणं आता अशक्य होतंय. त्यामुळे ग्रामीण भागातील पत्रकारांनी केवळ एकाच वृत्तपत्रावर अवलंबून न राहता आर्थिक उत्पन्न मिळवण्याच्या दृष्टीनं सोशल मीडियाचा चांगल्या पद्धतीनं वापर करून आर्थिक उत्पन्नाचे स्रोत निर्माण करावेत, असं आवाहन शिवाजी विद्यापीठातील वृत्तपत्र विद्या आणि जनसंज्ञापन विभागाचे अधिव्याख्याता मतीन शेख यांनी व्यक्त केलं. निपाणी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार दिन साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. स्वागत पत्रकार संघाचे मावळते अध्यक्ष अमर गुरव यांनी केलं. प्रारंभी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते झाले. दीपप्रज्वलन केल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. शेख पुढे म्हणाले, सध्या डिजिटल मीडियाच्या युगात blog, website, YouTube, business, WhatsApp, A I technology वेगानं वाढते आहे. पत्रकारांनी याचा पुरेपूर वापर करून घेणं आवश्यक आहे. यूट्यूबच्या माध्यमातून चांगले पैसे कमवण्याची संधी उपलब्ध आहे. आजच्या घडीला लोकांना जे हवे आहे ते चांगल्या पद्धतीनं मांडल्यास त्याला त्याचा पुरेपूर प्रसिद्धी मिळत आहे. त्यामुळे पत्रकारांना सुद्धा चांगले उत्पन्न मिळत जाते. माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वड्डर म्हणाले, आजकाल पत्रकार कमी मानधन असताना प्रामाणिकपणे बातम्या देण्याचं काम करतात. पत्रकारांना शासनाच्या सुविधा देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहावे, अशी ग्वाही त्यांनी दिली. याप्रसंगी शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक उमादेवी यांनीही आपलं मत व्यक्त करून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राजेश शेडगे, रगराव बन्ने, गजानन पाटील यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी पत्रकार संघाचे मावळते उपाध्यक्ष अजित कांबळे, सचिव अश्विन अमनगी, गौतम जाधव, लियाकत शिरकोळी यांच्यासह पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते. विठ्ठल केसरकर यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. एस बी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
तर मला ते तिथं त्यावेळेस जाणवत होतं की या भागातल्या वार्ताहरांकडे, ग्रामीण वार्ताहरांकडे, तालुका वार्ताहरांकडे खूप चांगलं पोटेन्शियल, त्यांची कॉपी खूप चांगली असते, त्यांचं लिखाण खूप चांगलं असतं आणि त्याचबरोबर त्यांची एक त्यांच्याकडे असणारी एक नम्रता हा खूप कौतुकाची गोष्ट मला त्यावेळी जाणवली. मी पश्चिम महाराष्ट्रातून येतो, सोलापूर भाग, सांगली, सातारा भाग, कोल्हापूर भाग, असा सगळा परिचित मला भाग. आणि डेस्कला काम करत असताना कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि बेळगाव हे पाचही जिल्हे माझ्याकडे असायचे. मग त्यावेळेस निपाणीचा किंवा चिकोडी भागातला रिपोर्टर त्यावेळेस कॉपी पाठवतो, बातमी पाठवतो किंवा तो फोनवरून आपल्याशी बोलतो, तर एक वेगळं टच असायचं त्यांच्या बोलण्यात.
सांगलीचा एखादा रिपोर्टर असेल किंवा इतर कुठला रिपोर्टर असेल, मी त्यावेळेस खूप ज्युनियर होतो, डेस्कला जॉईन झाला, तो मला काय सांगू लागायचा, मी एखादी अधिकाराने चूक काढल्यानंतर त्या बातमीवर मी बारा वर्ष झालं काम करतो, मी पंधरा वर्ष झालं काम करतो, अशा गोष्टी तो सांगू लागायचा. परंतु बेळगाव, चिक्कोडी, निपाणी या परिसरातला एक देखील बातमीदारानं किंवा वार्ताहरानं मला त्या पद्धतीचं कधीच भेटलं. हो साहेब, करतो साहेब, आणि लगेच ती गोष्ट दुरुस्त करून लगेच ती सेंड केलेली असते. ही गोष्ट खूप कौतुकाची मला त्यावेळेस वाटत होती आणि योगायोगाने तुम्हाला मला इथं भेटण्याची संधी मिळाली. त्या पद्धतीच्या.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.